कार्यकर्ता हे फक्त एक नाव घेतलंय. सत्य मांडणारा, सत्य बोलणारा, सत्य शोधणारा विद्रोही कार्यकर्ता म्हणजे कांबळे. या कांबळेला कुठली जात नसते. हा कांबळे कधी दाभोळकरांच्या सोबत असतो, पानसरेंच्या सोबत असतो, कुठेही असतो. मला वाटतं इथं प्रत्येक बेंचवर हा कांबळेच आहे, त्याशिवाय इथे येणार नाही ना सगळं. त्या कांबळेला काय काय त्रास होत जातो तरी त्याच्यातला किडा संपत नाही. म्हणून हे सगळं जिवंत आहे त्या कार्यकर्त्यामुळे. म्हणून ती कविता आहे की आमचा कांबळे लय हुशार, की आमचा कांबळे लय हुशार, कधीच नाही रडला, नुसताच कणला. करू. कांबळे शाळेत गेला, कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे पटलं नाही, विद्रोही. मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. म्हणून मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कांडला. कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला, कांबळे गुलाबी झाला आणि कांबळे प्रेमात पडला. त्याला काय माहित आहे लव जिहाद, केरला स्टोरी, काय भानगड नाही. प्रेमात प्रेम झाले की ती सगळं संपते, गुलाबी झाली की बाकीचा रंग त्याला दिसत नाही. आणि मला वाटते गुलाबीच रंग सगळ्यात भारी. आणि कांबळे प्रेमात पडला. मग तिनं बी केरला स्टोरी बघितली आणि तिनं विचारली त्याची जात. कांबळे म्हटला, वेडे, मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात. मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कंडला. कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हटला पटत नाही. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला चालत नाही. भावकी म्हणली जागरण गोंधळ बोकड तरी गाडगे बाबा वाच, जमत नाही. मग घरच्यांनीच दार लावून कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कांडला.
कांबळे पुरोगामी चळवळीत आला, फुले शाहू आंबेडकर. भारी वाटलं आल्यावर, माझ्या संग कविता म्हणत बोंबलत हिंडला. पण चळवळीचे सगळे गटतट दिसले, पक्षांचे गटतट दिसले, RPI E B C D. ते आता दिवाळीला झेड झाले की ते रोमन अंक काढतील, पण गट पडणार. कांबळेला वाईट वाटलं, ही चुकीचं आहे, पुरोगामी चळवळीत गट नको. आणि कांबळे सगळ्यांना म्हणला, सगळ्यांनी एकत्रित या, गट तट काढू नका, एकत्रित या. मग आपल्याच लोकांनी आपल्याच कांबळेला असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. हे सगळं परिवर्तनाकडे आयुष्य जातं, आता घराकडे दुर्लक्ष झालं. पोरं मोठी झाली पण पोरांच्याच विचार पेरायच विसरून गेला. परवा कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं, पप्पा विद्रोही म्हणजे काय, फुले शाहू आंबेडकर काय, पुरोगामी महाराष्ट्र म्हणजे ही काय भानगड? आता मात्र कांबळे पेटला आणि त्यानं दार लावूनच पोराला असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी डबल हुशार, तो डबल दखडला करून. मग कांबळेच्या लक्षात आलं, डीएनए मधनं हे गेलं पण परिवर्तन हा विचार काय गेला नाही. आणि आता कांबळे वेडा झालाय, वेड्यांच्या दवाखान्यात असतो, कधी अभ्यास शिबिरात असतो, कधी काटकर सरांच्या जवळ असतो, कधी पाटणकर साहेबांच्या सोबत असतो, कधी गुरव साहेबांचं भाषण ऐकायला असतो. कांबळे वेड्यासारखा करतो. कांबळेला आता वेड्यांच्या दवाखान्यात टाकलंय, पण कांबळेच्या मांडीवर संविधान आहे आणि हातात देशाचा राष्ट्रध्वज. तरीही कांबळेला डॉक्टर तुडवतायत, पण कांबळे रडत नाही, तो नुसताच कणतो करून. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्या या महापुरुषांचे विचार जिवंत राहणार. कांबळे जोपर्यंत जिवंत राहणार आहे तोपर्यंत ही आपली चळवळ जिवंत राहणार आहे. बाकी मला.